वळूयात पुढच्या बातमीकडे. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणाचे पडसाद विधानसभेत उमटलेत. तुळजापूर देवस्थान बदनामी केली जाते असा नाराजीचा सूर भाजप नेते राणा जगजितसिंह यांनी केलेला आहे. तर ड्रग्ज प्रकरणात काही जणांना अटक करण्यात आल्याची माहिती पंकज भोयर यांनी दिली आहे.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या तुळजापूर संबंधित आपल्याला मला तीन मुद्दे सांगायचे आहेत आणि एक प्रश्न विचारायचा आहे. पहिला मुद्दा असा आहे की महायुती सरकार आल्यापासून साधारण 2200 कोटी रुपये हे तुळजापूर शहरासाठी सरकारने दिलेत आणि आपल्या तीर्थक्षेत्राचा कायापालट होतोय, वैश्विक दर्जाचं आपण धार्मिक पर्यटन स्थळ निर्माण करतोय. रेल्वेचं देखील काम आता हाती घेतलंय जवळजवळ 3000 कोटीचं. आणि अशा परिस्थितीमध्ये काही विरोधक एकत्रित येऊन षडयंत्र रचून तुळजापूरची बदनामी करतायत. तुळजापूरमध्ये ड्रग्सच्या बाबतीमध्ये काही तक्रारी माझ्याकडे दिल्या होत्या, हा दुसरा मुद्दा. त्या अनुषंगाने माहिती घेऊन मी संबंधित जे SP आहेत त्यांना माहिती दिली होती आणि काही कारवाई झाली. आता परवा महंत जे मुख्य महंत आहेत ते सर्व मुख्यमंत्री महोदयांना भेटले होते आणि तुळजापूरची नाहक जी बदनामी केली जाते वारंवार षडयंत्र रचून त्याची उच्चस्तरीय चौकशी व्हावी अशी विनंती केली होती. त्याच्यामध्ये जास्त म्हणावं तसं अजून काही कारवाई झालेली नाहीये. तर माझी विनंती आहे की उच्चस्तरीय समिती गठीत करावी आणि कार्यकाळ त्यांना ठरवून देऊन चौकशी व्हावी, ही माझी विनंती, हा माझा प्रश्न आहे.
सन्मान्य सदस्य राणा जगजितसिंग पाटील यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधीच्या अनुषंगाने या ठिकाणी माहिती देतो की 15 फरवरी 2025 रोजी तामलवाडी ते तुळजापूर ह्या रस्त्यावरती एका व्यक्तीजवळ 45 ग्रॅम वजनाचं मॅफेड्रॉन नावाचं ड्रग्ज त्या ठिकाणी सापडलं होतं. त्यानंतर या संदर्भात सखोल चौकशी करण्यात आली आणि जवळजवळ संपूर्ण गुन्ह्यामध्ये 38 आरोपी निष्पन्न झाले. याच्यामध्ये 30 आरोपींना अटक देखील करण्यात आली आहे. सध्या 27 आरोपी जामिनावर असून 3 आरोपी न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. हे सर्व होत असताना ह्या प्रसागर संपूर्ण गुन्ह्याच्या तपासात एकंदरीत 47,74,000 किमतीचा मुद्देमाल त्या ठिकाणी जप्त करण्यात आला आणि पुढील देखील तपास त्या ठिकाणी चालू आहे.